ठरलं. सुंदर असा मैदान माननीय श्री सुरताई बाबूलाल आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य असा पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झाला. मैदानाला साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र.
कशात बऱ्यात ना? Good morning. चला काही आज आता उठलेलो आहे आणि चहा बी पिऊन आलो. अं, मिलिंदा आणि अं, कुणाल आणि ओमकार पुढे गेले गोट्यावर. सो मी साहिलला बघायला गेलो, साहिल काय दिसला नाही मला. तर मग आता गोट्या चाललो आहे. सो निखिल येतोय टेम्पोला आपला मुन्याचा. सो आता आम्ही चाललो नाशिकला. चला मग भेटूया यांना, बघूया. मी आता आलेलो आहे इथं गावात, बघू शकतात तुम्ही. स चहा प्यायचा ब्लॉग काढला नाही कारण की जरा थोडं काही प्रॉब्लेममुळं, म्हणून आता ब्लॉग चालू केला. चला मग भेटूया कोण कोण आहे आणि आपला वजीर आणि रायफलला बघू अड्ड्यात गेल्यावर, कारण की वजीराला आम्ही दोन तीन दिवस आधी पाठवलं, कारण की त्याला थोडं अं, आधीच्या अड्ड्यात अं, वजीरला नेलता. सो तेव्हा आम्ही गेलो नाही. सो आता आम्ही निघालो आहे. चला बघूया कोण कोण आलंय, आज नियोजन कसं आहे. हा सो काही बघू शकता, आम्ही निघालेलो आहे. कुठे? फायनल काय, आम्ही आता निघालेलो आहे, बघू शकता तुम्ही. चला गणपती बाप्पा. रांगेत इकडे घे ना ती गादी थोडी.
जिंकला तरी जवाब बिवाला तरी भेटून त्या गाडीत.
हो ना, मध्ये होता नाश्ता करा भेटो. हाय गाईज, फायनली आता आम्ही वापगावला पोहोचलेलो आहे. बघू शकतात मी आणि वरती ओमकार आणि खाली कुणाल झोपले आहेत, बघू शकता बघा. सो आता आम्ही निघालोय आणि आमचे रोहन मामा अं, येणार आहेत आणि ते आज आम्हाला आमची जेवणाची आणि नाश्त्याची सोय करणार आहेत. ते आम्हाला बोललेले, ते खूप चांगले आहेत, ते मनाने खूप चांगले आहेत. आम ते आज दाखवतात भाषांवरचं प्रेम, पण हे दोन भाषांवर खूप त्यांचा प्रेम आहे. तुम्ही ना दाखवणार ते आम्हाला, तुम्हाला मैदानात गेल्यावर काय काय आम्हाला खावतात नक्की तुम्हाला दाखवणार. बघ फोटो ठेवा ओमकारा विचारा.
बरोबर बरोबर.
बघू मग आता मामा निघलेत ते, आता बघू आता आम्हाला कुठे भेटतात. तुम्हाला आम्ही दाखवतो आमचे शिंदे मामा कोण आहेत ते, बघूया चला पुढं.
शिंदे सरकार, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद.
चला काही आता आपण निघलेलो आहे, काही मिनिटातच आपण तासाभरात पोहोचू, कारण की आमचे ड्रायव्हर दोन्ही फास्टर आहेत, टेन्शन नाही येत. चला मग आता.
वाटणीला मागचं
हा गाईस, कसे आहात तुम्ही? आता आम्ही पोहोचलेलो आहे, माहीत नाही कुठं पोहोचलोय, पण नाशिकमध्ये पोहोचलेलो आहे. सो आता यश दादा इथे येऊन आम्ही थांबलेलो आहे. सगळेजण वैतागलेत, बघू शकता तुम्ही.
बकासूर आलेला आहे.
आणि बकासूर आलेला आहे. सो I खूप गाडीत खूप वैताग आलाय, जास्त आपण जात नाही एवढं लांब. सो आता आम्ही वैतागलोय कंपनी थांबले आणि ड्रायव्हर आमचा बेकार आहे. खड्डे बिड्डे बघत नाही, स्पीड बघत नाही, नुसतं आपटत आपटत चाललंय. सो आता बघू शकता तुम्ही, करण पण उठलेला आहे. करणने एक झोप मस्त मोठी झोप काढलेली करणने.
झोप झालेली आहे.
तो आम्ही होतो वरती नुसता धक्के खात. ड्रायव्हर बेकार तर आम्ही काय बोलणार.
लय डेंजर गाडी चालवतो आमचा ड्रायव्हर, लय बेकार.
तो त्याला त्याला खड्डे माफ आहेत.
शिंदे मामाने काय सोयबी केलेली नाही. शिंदे मामा फक्त बोला सोय करी.
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद यायचा बाकी अजून. डॉक्टर झोपलाय दान.
फायनल गाईज, आम्ही मैदानात पोहोचलेलो, बघू शकता तुम्ही. आम्ही आता कार मध्ये आलोय आम्ही आता. सो यस, आता आम्ही त्या गाडीमध्ये आलोय, बघू शकता तुम्ही. मग कोणा
एकाने अंगा तोंड बीट पुसला.
आणि बजर वाजल्यानंतर उशीर येणाऱ्या गाडीला खाली सोडलं जाणार नाही, त्यामुळे टायमिंगला महत्व द्या.
डॉक्टर प्रसन्न तर इकडे काय?
धन्यवाद. काटा लावून या ठिकाणी गाड्या खाली सोडल्या जाणार आहे.
तुला फाटी बघू चल,
जाती बैलगाडी मालक नोंद घ्या, पहिले पाच गट परत पुकारले जातात, कारण लाईव्ह या ठिकाणी आवाज दबवला जातो ऑडिओची टीम चुकल्यामुळे.
बघू चला. सो गाईज, बघू तर आम्ही आता आलेलो आहे, गट पाडा घेतलाय. सो आता आम्ही बघू, चला तुम्हाला फाटी पण दाखवतो कशी आहे काय.
वाकडे छत्रपती संभाजीनगर यांचा बघूया, बाळासाहेब पाटील हिवाळे यांचा छत्रपती संभाजीनगर यांचा चित्र्या. एक मध्ये दोन ला रवी टोप खटाळीकर यांचा पब्लिक किंग गजा, चाळीसगाव कासुंदे यांचा सोन्या. दोन ला शिवाग्रुप नाशिक महेश कलगर यांचा घरचा साथ संग्रामानी बाबर. तीन मध्ये तीन ला जय साईनाथ कृष्णा सृष्टी ग्रुप कुराडे शिर्डीकर. तीन मध्ये चार ला हिंदकसरी साई फ्रेंड सर्कल नाशिक किन्नर. तीन मध्ये पाच ला चेतन शिंदे आडगाव आणि सिकंदर सय्यद देवपूर. तीन मध्ये सहा ला जय.
यांना तर ओळखत असली जोडी तुम्ही. अल्मा तांडव
हा आहे बलमा, हा आहे गुरु.
आणि sir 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 Tandav कुठे तुम्हाला माहिती का?
तांडव तिकडे बांधलाय त्यासाठी.
आणि आपला किंग मेकर कुठे आहे आपला रायफल?
रायफल इकडे बांधलाय.
चला मग आपण
रायफल कडे नेतो तुम्हाला या.
बटक्या बाय. आपला कल्याणचा हरण्या.
लक्ष्मण कुर्डे नाव ठेवलेलं झाले तो ओरिजिनल दिसायला लागला तू आता.
याकडे जा का असा असं नका.
तुम्ही सम्राटला खांद्यावर घालायला काय
सर तुम्ही आपला वाजी सोबत रुस्तम रुस्तम.
ठेव.
काय मामा रे,
आहे आहे थोडा अँग्री आहे तो. आहे अँग्री थोडा.
पुढे काढतो का? पुढून काढतो व्हिडिओ. कट करू काय मग? सर सर भडकले, सर भडकले. गाडी पाहिजे एवढ्या पब्लिक मध्ये तू दिसशील काय?
या बाक्या मागा राहिला रे.
ओ मागे झालं ना, आला तर काय बापू.
हम्म.
ए आजी कोण यो सलमान खान बंदर मधला.
ऑब्जेक्शन घेतलं त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन.
पब्लिक बघा गाईस, पब्लिक पब्लिक.
आता झाले ते मी फेरा सुटला आणि लढा चालली. एक नंबरचा मारकरी बैलाच्या बरोबर ड्रायव्हरचा सगळ्याचाच कस पडलाय. कुणाच्या नशिबे दोन लाख रुपये कोण घेऊन जाणार आणि पन्नास एकदा इतिहास केला. ठरले. सुंदर असा मैदान माननीय श्री सुरताई बाबूलाल आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला भव्य दिव्य असा पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झाला. मैदानाला साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले. सुंदर असा देवराई माननीय श्री सरताई बाबूलाल आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य असा आमदार केसरी मैदान संपन्न झाला. तीन गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक.
गायस तांडव आज पाच नंबरचा मानकरी झालेला आहे, तांडव आणि राजा. मग करण सर काय म्हणतात तुम्ही, आज तुम्ही पाच नंबरचा मानकरी,
काय नाही, पाच नंबरचा मानकरी झालाय बस. मुंबईवरून आले आम्ही शर्ती बघायला, बघा अजून चालू आहे.
कसं वाटतं तुम्हाला आज तुम्ही पाच नंबरचा मानकरी तुम्ही गुलाल घेतल्याबद्दल?
खूप आनंद वाटतोय आम्हाला.
पण पैसे नाही भेटले.
ज्याची बक्षीस रक्कम सत्तर हजार रुपये आहे आणि या पारितोषिकाचे मानकरी आहेत श्री जय पराजय ग्रुप, नाशिक जिल्हा. मी श्री जय पराजय नाशिक जिल्हा या ग्रुपला विनंती करतो की आपण या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी स्टेजवर यायचंय. चला, त्यांनी घेतलंय बक्षीस, त्यांनी खाली चला. चतुर्थ चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक.
सुंदर मॅडम वाटते ना, सुंदर वाटते.
चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी वितरित होतंय. यानंतर तृतीय क्रमांकाचं.